बातमी बबन शिंदे यांच्या संदर्भात आहे. बबन शिंदे हे राशपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. शरद पवारांची जयंत पाटलांना भेटण्याची शिंदेना सूचना दिले देण्यात आलेली आहे. बबन शिंदेंचा दोन तारखेपर्यंत पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. आमदार बबन शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय.
बबन दादा आज जे आदरणीय पवार साहेबांना भेटायला आलेले आहेत, बबन दादांचे आणि आमचे अतिशय कौटुंबिक संबंध अनेक दशकांचे आहेत आणि आदरणीय पवार साहेबांना भेटायला हे सगळे नेहमी येत असतात. आणि अर्थातच आदरणीय पवार साहेबांचं घर जे प्रेमाचं आहे, विश्वासाचं आहे, ते नातं फक्त तोडोफोडचं नाहीये, काही गोष्टी दिलसे पण करायच्या असतात.
संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे जोडले गेलेलेच आहेत. रोहन, बबन शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि ते आता राशपमध्ये जाण्याची शक्यता वर्तवली जाते, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे. खरं तर सकाळी सकाळी बबन शिंदे यांनी या ठिकाणी एक पवार साहेबांची भेट जी आहे ती मोदी बागेत घेतलेली पाहायला मिळते. परंतु सगळ्यात मुख्यतः प्रश्न हा आहे की हे सगळं अचानक घडतंय का? तर याला अचानक घडत नाही, याला काहीतरी पार्श्वभूमी आहे.
जी
खरं तर काही दिवसांपूर्वी सोलापूरचा नियोजित दौरा ठरल्यानंतर काल जे आहे ते शरद पवार सोलापूरमध्ये होते आणि सोलापूरमध्ये काही हालचाली देखील घडल्या असल्याची माहिती सध्या समजते. परंतु म्हाड्याच्या जागेबाबतला निर्माण होणार आहे, कारण का मोहिते पाटलांनी म्हाडा लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे आहे ते राशपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि रणजित मोहिते पाटील जे आहेत ते सध्या राशपच्या किंवा काँग्रेसच्या तिकिटावरून त्या ठिकाणून विधानसभा लढण्याची तयारी त्यांची सुरू आहे, कारण का ते लवकरच भाजप सोडतील अशा प्रकारची माहिती गेल्या काही दिवसांपासून येते आणि त्यांच्या वागण्यावरून देखील समजते.
जी
त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या हालचाली सुरू असतानाच बबन शिंदे यांनी शरद पवारांना गळ घालायला सुरुवात केली पाहायला मिळते.
जी
आणि शरद पवार यांनी आज झालेल्या भेटीमध्ये तुम्ही लवकरात लवकर जयंत पाटलांना भेटा असं सांगितलेलं पाहायला मिळते आणि भेटीनंतर पक्षप्रवेश देखील ठरवला जाईल आणि दोन तारीख या सगळ्या भेटीमध्ये ठरल्याची माहिती सध्या समोर येते.
जी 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 जी
त्यामुळे आगामी काळामध्ये जयंत पाटलांना भेटल्यानंतर हे सगळी चक्र काय फिरतायत हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.